नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या बांगड्यांमध्ये 1 ग्रॅम सोन्याच्या बांगड्याची खूपच फॅशन आहे. जर तुम्हाला नेहमीच्या सिंपल बांगड्या नको असतील तर तुम्ही असे एक एक कडे देखील घालू शकता. अगदी सणावारांना काठपदर साडींपासून लग्न समारंभामध्ये हिरव्या बांगड्यांच्यामध्ये जर तुम्ही अशा गोल्डन बांगड्या मिक्स मॅच केल्यात तर ग्रीन आणि गोल्डन कलर्स हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसते. किंवा ड्रेसवरती सुद्धा तुम्ही असे एक एक फॅन्सी कडे घालू शकता. डेली यूजसाठी जर तुम्ही असे एक एक कडे घातलात तर खूप सुंदर दिसतील. स्त्रियांचे सौंदर्य हे त्यांच्या बांगड्यांशिवाय अपूर्णच असते. एखाद्या लग्नाला चाललो असेल किंवा एखाद्या कार्यक्रमाला जायचं म्हटलं की हातात आपण बांगड्या नेहमीच घालतो. तुम्ही एक एक कडे देखील घालू शकता. ह्यामध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स तसेच कलरचे स्टोन देखील यूज केलेले आहेत. ह्या गोल्डन बांगड्या काचेच्या हिरव्या बांगड्यांमध्ये मिक्स मॅच केल्यानंतर सुद्धा खूपच सुंदर दिसतात. लग्न समारंभामध्ये खास करून अशा बांगड्या घातल्या जातात. हातामध्ये फक्त तुम्ही असे एक एक कडे देखील घालू शकता. जर तुम्हाला जास्त बांगड्या घालायला आवडत नसतील तर हातामध्ये तुम्ही असे एक एक कडे देखील घालू शकता. ड्रेसवरतीही तितकेच सुंदर दिसतात. ह्यामध्ये अतिशय सुंदर सुंदर लिप डिझाईन्स तसेच कटवर्क डिझाईन्स पाहायला मिळते, जे ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक देतात. ह्या बांगड्या ड्रेसवरतीही छान दिसतात, तसेच डेली यूजसाठी सुद्धा वापरू शकता. काटापदरांच्या साडीवर तर फारच सुंदर दिसतात. ह्या बांगड्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर असे नाजूक डिझाईन्स पाहायला मिळते, त्यामुळे ह्या बांगड्या खूप छान दिसतात. पारंपरिक साडीवरती जर तुम्ही अशा बांगड्या घातल्या तर खूप सुंदर दिसतात किंवा तुम्ही तुमच्या लग्नासाठी घेणार असाल तर अशा हेवी डिझाईन्समध्ये घेऊ शकता. ह्या बांगड्यांमध्ये अगदी नाजूक डिझाईन्सपासून हेवी डिझाईन्स पाहायला मिळतात. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या बांगड्यांचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.